कोण कसा वागतो याचा लेखाचं का देव ठेवत असतो तुम्ही सर्वांनी साकडे घातले आहे की मी पुन्हा मुख्यमंत्री हो पण माझी तशी इच्छा आधीही नव्हती आणि आताही नव्हती जे धर्माच्या नावाने पाप करत आहेत त्यांचा पूर्ण नायनाटकर असं साकडं घालतं पाप करणारी जी माणसं आहेत त्यांना राजकारणातून कायमचं नष्ट करून टाकलं पाहिजे देव आपल्या ऐकल्याशिवाय राहणार नाही भवानी शंकर हे देशावरचं आणि महाराष्ट्रावरचं अरिष्ट दूर मी तुझ्या दर्शनाला परत येईन सर्व गावकरी बांधवांना आणि मी नशीबवान आहे मी भाग्यवान आहे की मी हे एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून श्री भवानी शंकर धुतपापेश्वराची सेवा करू शकलो सर्वानी म्हणजे सर्व जे राज्यकर्ते आहेत त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे राज्यकर्ते येत असतात जात असतात पण देव मात्र चिंकाल असतो आणि सदैव असतो तोच बघत असतो आणि इकडे आल्यानंतर ह्या म्हणजे हे मी बोलतोय त्याला ते एक उदाहरण आहे शिवकालीन म्हणजे त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेपासूनच्या ह्या समय आहेत वेळ जात असतो पण कोण कस वागतोय याचा लेखा झोका हा देव ठेवत असतो तुमच्या सगळ्यांनी तुम्ही सगळ्यांनी साकडं घातलं मी पुन्हा मुख्यमंत्री हो माझी तशी काही इच्छा आधी नव्हती आताही नाही त्याची जी काय इच्छा होती की माझ्या हातनं हे व्हावं ते झालं आणि जे आत्ता विनायकराव तुम्ही म्हणालात की तुम्ही अचानक म्हणजे वेळेला आलात काय हे नाव सुचवलं काय मी तिथे होतो काय आणि झालं तर मी धूतपापेश्वरच्या चरणीच सांग सांगेन की नाव धूतपापेश्वर आहे जे धर्माच्या नावाने पाप करतायत त्यांचा पूर्ण नायनाटकर ही सगळी मंडळी आहेत राजन आहेत विनायक आहेत भास्करराव आहेत तुम्ही सगळे बघताय काय यांचं पाप आहे काय यांनी गुन्हा केलाय काय यांच्या मागे लागलाय आता तसा प्रत्यक्ष देव समोर उतरून काय करणार नाही पण मतदानाच्या वेळेला तो देव तुमच्यात उतरला पाहिजे yeah. मतदानाच्या वेळेला जो काय आत बसलेला माझा भवानी शंकर आहे तो तुमच्या रूपाने मतदान केंद्रात गेला पाहिजे आणि ही सगळी पाप करणारी माणसं आहेत त्यांना कायमचं एकदा नष्ट करून टाकलं पाहिजे राजकारणामध्ये मला मी या भवानी शंकराच्या दुधपापेश्वराच्या चरणी घालतो आहे आणि मला खात्री आहे की देव आपला ऐकल्याशिवाय राहणार आणि परत मी नक्की येणार मी पुन्हा येईल मी हे देशावरती आणि अरिष्ट हे भवानी शंकर नष्ट कर मी तुझ्या दर्शनाला पुन्हा वाजवत सगळ्यांना धन्यवाद देऊन